तर आज आपण आषाढी एकादशी विशेष मस्त असा झटपट तयार होणारा आणि मऊ लुसलुशीत जाळीदार आणि कमी तेलकट असा हा पोटभरीचा पदार्थ तयार करणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता ही इडली जी आहे ती मस्त अशी जाळीदार आणि टम्म फुगलेली बनवून तयार होते आणि सोबतच आपण पॅनकेकची रेसिपी पाहणार आहोत, ते सुद्धा खूप छान लागते चवीला, अगदी खमंग असं बनवून तयार होते आणि अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरू करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सुरुवातीला इथे आपल्याला 1 कप भगर घ्यायचा आहे, याला काही ठिकाणी वरईसुद्धा म्हणतात. तर 1 कप भगर आणि पाव कप साबुदाणा घ्यायचा आहे. जाड बारीक कुठलाही साबुदाणा इथे तुम्ही वापरू शकता. आणि आता यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि 2 ते 3 वेळा हे स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर हे आपल्याला भिजत घालायचं आहे. हे भिजत घालण्यासाठी इथे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर इथे मी 1 कप ताक घालणार आहे. तर ताक घातल्यानं काय होतं ना, हा नाश्ता जो आहे तो हलका फुलका बनवून तयार होतो आणि खातानी घशामध्ये अडकत नाही. तर तुम्ही दही किंवा ताक यामध्ये भिजू घालू शकता. आणि 1 ते 2 तासासाठी मी हे असंच भिजत ठेवलं होतं. तुमच्याकडे वेळ असेल तर 2 तास ठेवा, नसेल तर 1 तास ठेवलात तरी देखील चालेल. तर इथे पहा 2 तासानंतर हे छान असं भिजलेलं आहे. साबुदाणा आणि भगरीने बऱ्यापैकी ताक जे आहे ते शोषून घेतलेलं आहे. तर आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर ताकासकटच आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वगैरे वापरायचं नाही. ह्या ताकासोबतच आपल्याला हे छान असं मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 1 इंच आलं घालायचं आहे. आल्याचे छोटे तुकडे करून घाला म्हणजे ते छानपैकी दळले जातात. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या घातल्यात आणि मिक्सरला छान असं दळून घेतलं. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे मी मिक्सरला छान असं दळून घेतलं आणि एका बाउलमध्ये काढून घेतलं. ह्याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, जसं आपलं इडलीचं बॅटर असताना त्याच पद्धतीने हे तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि त्यानंतर अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे. यामध्ये आपल्याला अतिरिक्त पाणी किंवा ताक काहीच घालायचं नाही. ज्या ताकामध्ये आपण भिजत घातलं होतं तेवढ्यामध्ये हे अगदी परफेक्ट असं बॅटर तयार होते. तर सोडा घातल्यानंतर छानपैकी एकाच डायरेक्शननी फिरून मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता हे बॅटर आपलं जे आहे ते छान असं फ्लफी झालं, यामध्ये छान असे बबल्स आलेले आहेत. तर लगेचच आपण एका इडली पात्राला छान असं तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घेऊया आणि आता हे बॅटर आपण इडली पात्रामध्ये छान असं टाकून घेऊया. तर बॅटर इडली पात्रामध्ये भरत असताना थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, म्हणजे इडली फुलायला सुद्धा जागा लागते. थोडीशी जागा ठेवून छान असं हे संपूर्ण इडली पात्रामध्ये बॅटर फिल करून घ्यायचं आणि हे आता आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. तर गॅसवरती मी इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर यामध्ये प्लेट ठेवायची आणि झाकण लावून 15 मिनिटे ही इडली आपल्याला वाफवून घ्यायची. इडली वाफून तयार होते तोपर्यंत आपण पॅनकेक करून घेऊया.
तर एका साईडला मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. इथे मी नॉनस्टिकची कढई वापरते, तुम्ही तुमच्याकडे कुठलीही कढई असेल तर ती वापरू शकता, फक्त स्टीलची कढई वापरू नका. काय होतं ना, स्टीलच्या कढईमध्ये हे नाश्ता वाफेपर्यंत खालच्या बाजूने करपला जातो. तर इथे मी कढईला छानपैकी तेलाने ग्रीस करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 पळी गच्च भरून यामध्ये बॅटर घालायचं आहे, कारण आपण पॅनकेक बनवतोय ते छान असं गुबगुबीत आणि फ्लफी बनवून तयार होते. त्यासाठी 2 ते 3 पळी बॅटर यामध्ये मी घातलेला आहे. तुम्हाला जर पातळ हवं असेल तर 1 पळी बॅटर तुम्ही यामध्ये घातला तरी देखील चालेल. वरची बाजू सुकेपर्यंत झाकण लावून एक 10 मिनिटे आपण वाफवून घेऊया. तुम्ही पाहू शकता एका बाजूने छान असं कोरडं झालेलं आहे, तर वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं तेलाने ग्रीस करून घेऊया. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही तूपसुद्धा लावू शकता आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर याचा क्रिस्पीनेस तुम्ही पाहू शकता, मस्त असं क्रिस्पी बनवून तयार होते आणि खायला सुद्धा एक नंबर लागते. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा हे पॅनकेक छान असं भाजून झालेलं आहे. तर आता हे आपण काढून घेऊया आणि यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटपटीत शेंगदाण्याची चटणी करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे, अर्धा इंच आलं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, पाव कप पाणी घालून छान असं मिक्सरला ही चटणी वाटून घ्यायची. हवं तर तुम्ही यामध्ये दही घालू शकता, पण दही घातल्याने ही चटणी खूप जास्त वेळ राहत नाही, खूप जास्त आंबट होते. त्यासाठी यामध्ये मी पाणीच घातलं आणि याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी घालून घेतलं. तर इथे आपली चटणी बनवून तयार आहे. यावरती तडका घालून घेऊया. थोडंसं तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे आणि हिरवी मिरची घातलेली आहे. याचा छान असा चुरचुरीत तडका यावर चटणीवरती देऊया आणि इथे आपली मस्त अशी उपवासाची चटपटीत अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. ही चटणी या पदार्थासोबत खायला खूप छान लागते, तर नक्की ट्राय करून पहा. तर इथे आपली चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे आणि पॅनकेकसुद्धा तयार झालेला आहे. तर आता आपली इडली वाफली की नाही ते पाहून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता ही इडली किती छान अशी टम्म फुललेली आहे, वरी क्रॅक पडलेत. यावरूनच तुम्हाला समजलं असेल की ही इडली मस्त अशी फ्लफी स्पॉन्जी बनवून तयार झालेली आहे. थंड करून घेऊया आणि डिमोल्ड करून घेऊया. थंड झाल्यानंतर चाकूच्या सहाय्याने ही इडली आपल्याला काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता सहज अशी ही इडली निघते, अजिबात पात्राला चिटकून वगैरे बसत नाही. थोडंसुद्धा बॅटर या पात्राला चिटकलेलं नाही आणि याला जाळी पहा किती सुंदर अशी जाळी आलेली आहे. तर इथे आपली इडलीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. अगदी झटपट असा नाश्ता बनवून तयार होतो आणि खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि अगदी हलकी फुलकी अशी बनवून तयार होते. तर इथे मी संपूर्ण पदार्थ एका ताटामध्ये छान असे मांडून घेतलेले आहेत. तर इथे इडली तुम्ही पाहू शकता, ह्याला जाळी पहा किती सुंदर आलेली आहे आणि अगदी मऊसूद अशी बनवून तयार होते आणि आतमध्ये जाळी सुद्धा पहा किती सुंदर अशी जाळी आलेली आहे आणि मस्त अशी टम्म फुलून तयार होते आणि खातानी घशामध्ये अडकत सुद्धा नाही. एकदा तुम्ही माझ्या ह्या पद्धतीने ताकामध्ये साबुदाणा आणि भगर भिजून हे पदार्थ नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला देखील ते खाताना खूप छान लागतात आणि घशामध्ये अडकत सुद्धा नाहीत. हा पॅनकेक सुद्धा पहा किती छान असा वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम जाळीदार बनवून तयार होतो. याआधी सुद्धा मी उपवासाचे बरेच पदार्थाची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. धन्यवाद.